चौदाशे कोटी रुपये, वीस लाख गुंतवणूकदार, सहा महिन्यांचा तपास आणि पैसे परत मिळण्याची आशा. नाशिक पोलिसांच्या कामगिरीचं कौतुक करावं तितकं थोडंच आहे, कारण मैत्रेय चिटफंडनं देशातील वीस लाख गुंतवणूकदारांना चुना लावला आणि एकच हल्लकल्लोळ माजला. नाशिक आणि परिसरातील चौदा हजार गुंतवणूकदार उद्ध्वस्त झाले. तक्रारी झाल्या, तपास झाला, कंपनीचे संचालक गजाआड झाले, पण त्याउपर पोलिसांनी कोर्टाला गुंतवणूकदारांचे पैसे परत करण्याची विनंती केली. त्यासाठी ॲक्शन प्लॅन दिला.
आतापर्यंत मला वाटतं भारतात बरेच असं कलेक्टिव्ह इन्व्हेस्टमेंट स्कीममध्ये स्कॅम झालेला आहे, बरेच केसेस झालेले आहेत, पॉन्झी स्कीम्स झालेला आहे. हे पहिला असा एक केस आहे, सहा महिन्यात आतमध्ये क्रिमिनल केस रजिस्टर झाल्यानंतर फक्त आता सहा महिन्यात आम्ही एक ऑर्डर कोर्टाकडनं प्राप्त करू शकलो. ठेवीदारांना पैसा परत करण्यासाठी आज आज आम्ही कोर्टाकडनं आदेश प्राप्त करू शकलो.
पुढच्या आठवड्यात नाशकातील पहिल्या यादीतील एकशे पंचवीस गुंतवणूकदारांना पैसे परत मिळणार आहेत. टप्प्याटप्प्यानं हा सगळा पैसा गुंतवणूकदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी पोलीस झटतायत.
कलेक्टरचा एक रिप्रेझेंटेटिव्ह, इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर, एक डिपॉझिटर्सपैकी एक, कोर्टानेच ते हे टाकलं की तुम्ही एक त्यांच्यामधला पण एक रिप्रेझेंटेटिव्ह घ्या आणि for the purpose of identification की हा माणूस तोच आहे की तो त्याची स्क्रुटिनी करताना एक कंपनीचा माणूस, असे चार लोकांची कमिटी स्थापन केलेली आहे आणि ते क्लेम सेटल करतील त्याप्रमाणे. आता जी काही रक्कम आहेत तर त्याप्रमाणे जसे मॅच्युअर्ड होतील अमाऊंट, ज्यांचे मॅच्युअर्ड झाले पहिला प्रेफरन्स त्यांना दिला जाईल. आणि विशेष म्हणजे ज्या लोकांनी कंप्लेंट दिलेली नाहीत त्या लोकांचे देखील पैसे ह्या एस्क्रोतून मिळणार आहेत.
एकट्या नाशकातील पस्तीस कोटी रुपये मैत्रेयमध्ये अडकलेत. दामदुपटीच्या आशेनं लोकांनी पैसे गुंतवले. कुणी जमीन विकून, कुणी फंडाचे, तर कुणी मुलीच्या लग्नासाठी गुंतवणूक केली, जी बुडल्यात जमा होती.
पहिल्यांदा इतका आनंद होतो की जे काही नाशिक पोलीस का साखळी पोलीस वाड्याने जे काही कार्यक्रम घेतले हाती, न्यायालयाने सुद्धा त्यांचा आभारी आहोत.
सत्कार मॅडमांनी तो विचार केला पाहिजे, गोरगरिबाचे पैसे ते दिले गेले पाहिजे.
कमीत कमी त्यांना जर जगात वावरायचं असेल आणि जगायचं असेल तर त्यांना हाच निर्णय, प्रत्येकाची परतफेड केली पाहिजे.
पोलिसांनी आणि स- सरकारी वकिलांनी जो सहकार्य केलं तर पैसे मिळा मिळू राहिले, यासाठी आम्हाला खूप आनंद झालेला आहे. आणि ते मिळाला तर अजूनच आनंद आमचा दुगुणित होईल. तरी आम्हाला हे पैसे आम्हाला मिळावे, बस. हे पैसे आम्हाला आमच्या मुलाच्या शिक्षणासाठी कामं येतील.
खाकी वर्दी म्हटलं की लोक त्यांच्याकडे करप्ट म्हणूनच बघतात, पण एस जगन्नाथन आणि त्यांच्या टीमनं वर्दीवरचा मोठा डाग धुतलाय. मैत्रेयच्या केसमुळे लोकांचा खाकीवरचा विश्वास नक्कीच बळावेल. प्रांजल कुलकर्णी, ABP Majha, Nashik.